श्री स्वामी समर्थ. आज शनिवार वीस जानेवारी दोन हजार चोवीस, पौष शुक्ल दशमी. आज चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या कृतिका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग ऑफ व्हाईट आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण हे संमिश्र लाभ देणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही मोठा व्यवहार करू नये, त्यामुळे आजचा दिवस हा तुमचा सावधपणे निर्णय घेण्याचा आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या मंडळींचं कार्य आहे अशा मंडळींसाठी आजचा दिवस उत्तम जाईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग करडा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नोकरदार मंडळींना अनपेक्षितपणे मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कृतिका नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींसाठी तुमच्या कार्यशैलीमध्ये मोठी सुधारणा करणार आहे. व्यवसायाचा एक नवीन टप्पा तुमचा सुरू झालेला असेल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. तुम्हाला आर्थिक समस्या सोडवता येतील. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कौटुंबिक जबाबदाऱ्या तुम्ही योग्य पद्धतीने पार पाडू शकाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा प्रकृतीची काळजी घेण्याचा आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत आणि प्रवासामध्ये आपली काळजी घ्यावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण हे तुमचा आत्मविश्वास वाढवणारं आणि व्यक्तिमत्वामध्ये मोठे बदल घडवणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. जमिनीमध्ये गुंतवणूक ज्या मंडळींची असते अशा मंडळींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. धार्मिक कार्यात आज तुमचा सहभाग राहील.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींना आज कौटुंबिक सौख्य प्राप्त होईल. कुटुंबाशी निगडीत अडचणी तुम्हाला सोडवता येतील. आज व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आर्थिक समस्या सोडवण्याकडे आज तुमचा कल राहील. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींना आज कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आज कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता या दोनही गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस हा मोठ्या जबाबदारीचा आहे. बढती, बदली किंवा पगारवाढी संबंधात तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला विरोधकांच्या त्रासालाही सामोरं जावं लागेल. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ नयेत. भावंडांच्या सहकार्यानं तुम्ही परिस्थितीवर मात करू शकाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं कृतिका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील.